Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आहे प्रियंका आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने कांदे पोहे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. अगदी लहान मुलं सुद्धा ही रेसिपी बनवू शकतात. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
मी एका कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर या तेलामध्ये मी एक चमचा मोहरी टाकते. मोहरी छान तळतळून घ्यायची आहेत. मोहरी तळतळल्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकते. जिरंसुद्धा आपल्याला तळतळवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी या ठिकाणी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकते. लसूण तळतळल्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. मी या ठिकाणी चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या घेऊ शकतात. पोहे तिखट छान लागतात, त्यामुळे मिरच्या मी जास्त घेतल्यात. त्यानंतर यामध्ये मिरच्या पण तळल्यानंतर मी या ठिकाणी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा मी यामध्ये टाकते. कांदा सुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत तो व्यवस्थित परतवायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याने पोह्यांना छान सुगंध पण येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. त्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाकू शकतात, नाही टाकले तरी चालतात. शेंगदाणे पण आपण व्यवस्थित तळून घेऊया. त्यानंतर मी इथे दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. ते पोहे आपण स्वच्छ धुवून भिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आप तुम्ही पाहू शकता इथे आपला कांदा व्यवस्थित फ्राय झाला आहे. त्यानंतर यामध्ये भिजवलेले पोहे आपण टाकूया. आता कांदा आणि मिरची त्यामध्ये आपण हे पोहे एकजीव करून घेणार आहोत. वा, खूप छान स्मेल येत आहे आणि टेस्टसुद्धा छान लागणार आहे पोह्यांची. आता यावर झाकण ठेवून आपण पाच मिनिटं हे वाफवून घेणार आहोत. त्यानंतर एक वाफ आल्यावर यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मी यामध्येच मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता छान पोहे रेडी झालेले आहेत. आता आपण हे सर्व करूया. मस्त गरमागरम पोहे खाण्यासाठी रेडी आहे.
जर आजची ही कांदे पोह्यांची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि अजून भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चविष्ट खा आणि निरोगी रहा.